नमस्कार. आमच्याकडे एक छान कवी आहेत ज्यांचं नाव फ. मु. शिंदे आणि हे फ. मु. शिंदेंची एक वात्रटिका, एक कविता आहे आणि त्या कवितेचं शीर्षक आहे तीळ. अजून संक्रांत लांब आहे पण ती तीळ कविता मला आठवली म्हणून सांगतो. कविता अशी आहे की तिच्या गालावरचा तीळ म्हणे सातानी वाटून खाल्ला होता. म्हणजे एक तीळ सातानी वाटून खाण्याची आमची संक्रांतीची परंपरा आहे. ते सगळ्यांनी मिळून खायचं असतं आणि ती कविता त्याच्यावर फमूनी केलेली आहे. तिच्या गालावरचा तीळ म्हणे सातानी वाटून खाल्ला होता, सातानी खाताना नाही झाली, सातांचे ओठ तिच्या गालाकडे येताना नाही झाली वादावादी, कारण तिचा गाल समाजवादी. ही कविता फमूंची आहे, मी तुम्हाला आपलं सहज सांगून टाकली. म्हणजे तिच्या गालावरचा तीळ सुद्धा सातानी खाताना समाजवादी विचारधरणी सारणी इथे येत असते. आणि अशीच समाजवादी वाटून खाण्याची जे आहे ते आजकाल ते फॅड फार आलंय हो, म्हणजे काही घ्या वाटून खा. बरं, ते कसं आहे, हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवून पाणी फिरवायला काय हरकत आहे? म्हणजे नैवेद्याला काहीच नाही तर मग हलवायाच्या घरावर तुळशीपत्र ठेवायचं आणि यातल्या केलेल्या मिठाईचा नैवेद्य देवा तुला म्हणायचं. आपल्या बापाचं काय चाललंय ही धारणा असते. विभागणी करायचा मुद्दा फार जोरदार चालला आहे आणि त्याच्यामध्ये मग त्या पदांचीही विभागणी करण्याचे प्रस्ताव निरनिराळे समोर येत आहेत. म्हणजे ते इंडी आघाडी आहे ना, त्या इंडी आघाडीला पंतप्रधान कोणाला करायचा हा प्रश्न आहे मोठा. ती भाजपची जाहिरात पण आली होती बघा की दुल्हा कौन बनेगा. मग ते 83 वर्षाच्या भटकती आत्मापासून ते बाकी सगळ्यांच्या अगदी पचपन का दिल दिल बचपन का उम्र पचपन कीच्या युवराजापर्यंत सगळ्यांच्याच मनामध्ये मैं भी दूल्हा बनूंगा, मैं भी दूल्हा बनूंगा अशी भावना येते. मग याच्यावरचा एक मार्ग काढला गेला आणि तो मार्ग म्हणजे वाटून घेऊ. तीळ वाटून खाल्ल्यासारखं आपणही वाटून खाऊ. थोडे दिवस भटकती आत्मा, थोडे दिवस अतृप्त आत्मा, थोडे दिवस अजून कोणती आत्मा, अशा प्रत्येकांना ते थोडा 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 काळ तो प्रसाद मिळेल. आणि नेमकं यावरती भाष्य पंतप्रधान नरेंद्र मोदींनी करून टाकलं. मोदी काय म्हणाले ते ऐकूया.
ये नकली शिवसेना वाले तो कह रहे हैं कि उनके यहां तो पार्टी में पीएम पद के लिए ढेर सारे लोग हैं और उनके एक बड़बोले नेता ने तो कह दिया, हम एक साल में 4 पीएम बनाए तो उसमें भी क्या जाता है।
ऐकलंच? मग मोदी काहीतरी बोलल्यावर उत्तर तर द्यायला हवंच. आता मोदींना उत्तर द्यायला मोदीच्या क्षमतेचा माणूस इंडी आघाडीत शोधावा लागतो. कोणीच नसेल तेव्हा मग कोणी द्यायला तयार होतं हे सोडून द्या. म्हणजे जसं उगाचच क्वाय क्वाय करून काही काही म्हणजे जंगलामध्ये असतं बघा, म्हणजे जेव्हा सिंह गर्जना करतो, वाघ डरकाळी फोडतो, तेव्हा बरीच श्वापदं भयग्रस्त स्थितीमध्ये क्वाय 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 आवाज करत असतात. म्हणजे कुत्रे भेकतात, कोल्हे कुई कुई करतात, पाखरांचा कलकलाट सुरू होतो, गाढवांचं जंगलात असतात की नाही मला माहीत नाही पण रेकणं सुरू होतं. अशा अनेक प्राण्यांचे नानाविध प्रकारचे आवाज निघतात. फरक फक्त इतकाच असतो की आपली भयग्रस्तता लपविणे यासाठी अधिकाधिक आवाज हे काढून आपल्याच मनाला उगीच all is well, all is well दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण या ऑल is वेलच्या भानगडीमध्ये अशी काही गंमत होऊन जाते, असं काही बोलून जातात की ही माणसं उघडं पडतात. म्हणजे मोदींना उत्तर द्यायला समोर कोण यावं तर हसू येतं, ज्याच्यावरती बोलायलाही नको वाटतं असा माणूस, ते म्हणजे आपले, आता त्यांना मी विश्वप्रवक्ते हा शब्द वापरणं बंद केला आहे, ते आदरणीय, परमादरणीय, वंदनीय, प्रातःविधी स्मरणीय, म्हणजे सकाळच्या वेळी ज्यांची आठवण येतेच जायच्या वेळेला, कारण असं पोट तुंबलेलं असतं, मग ज्याची आठवण येते ते तुंबलेल्या वेळी ते प्रातर्विधी सम्राट, त्यांच्या तोंडून मोदींच्या विरोधातलं एक वाक्य आलं आणि ते वाक्य गमतीशीर आहे, जरा ऐका.
बनाएंगे, एक साल में दो बनाएंगे, लेकिन देश हम तानाशाही के तरफ नहीं जाए. एक हुकुमशाह होने से अच्छा है इस देश में एक तानाशाह 10 साल राज कर रहा है, एक तानाशाह जिसको हमने डेमोक्रेटिक तरीके से चुन कर दिया था, वो तानाशाह बन गया. उससे अच्छा है कि ये एक मिलीजुली सरकार यहाँ बने, देश चलाए और हम किसको प्राइम मिनिस्टर बनाना है हमारी मर्जी है. हम चार बनाएंगे, एक साल में दो बनाएंगे, लेकिन देश हम तानाशाही के तरफ नहीं जाने देंगे.
ऐकलत? आता हे मोदींना हुकुमशहा म्हणतायत, हे मोदींना हुकुमशहा म्हणतात. हे कसा आहे प्रकार माहिती आहे का? दीप घेऊन या धुंडीती अंधार, असा सगळा प्रकार आहे. बरं, ते तानाशहा मोदींना म्हणत न म्हणत, मोदींना त्यांनी काय म्हणावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. प्रत्येकाचा आपापला प्रश्न आहे, कुणी काय बोलावं कुणी काय बोलावं. मला मोदी देशाचे नेते म्हणून योग्य वाटतात, मला मोदी देशाचे नेते अजून राहिले पाहिजे असं वाटतं, त्यांना ते हुकुमशहा वाटत असतील. नेहमीच चांगली माणसं दुष्टांना बरी वाटतात असं नाही. हे मोदींच्या वरती हुकुमशहा असल्याचा आरोप करतात. ठीक आहे, बर, यांचं म्हणणं काय आहे? आम्ही एक पंतप्रधान करू, नाही तर दोन करू, नाही तर 10 करू, आमची मर्जी.
तुम्हाला ते हमारी मर्जी, हम चाहे कितने भी करे हे ते म्हणतायत, ते पुन्हा ऐकवतो, ऐका.
और हम किसको प्राइम मिनिस्टर बनाना है हमारी मर्जी है. हम 4 बनाएंगे एक साल में, 2 बनाएंगे, लेकिन देश हम तानाशाही के तरफ नहीं जाने देंगे.
ऐकलं ना? म्हणजे हे मेरी मर्जी आहे ना, मेरी मर्जी. ते मला गाणं आठवलं, मैं चाहे ये करू, मैं चाहे वो करू, मेरी मर्जी. म्हणजे मी काही करू, मी काही करू शकतो कारण माझी मर्जी. आता हे मेरी मर्जी म्हणणारा कोण असतो? कुणाचंही न ऐकता आल्या माझ्या मनात म्हणून करणारा कोण असतो? खरा हुकुमशाह तो असतो. किम जोन आली मर्जी, ते म्हणला नाही नाही, कटिंग अशीच ठेवली पाहिजे, आपल्या देशातल्या कोरियाच्या लोकांनी कटिंग अशीच ठेवली पाहिजे, ठेवली पाहिजे, दिला आदेश. ते म्हणलं नाही, बायकांनी असंच वागलं पाहिजे, वागलं पाहिजे, दिला आदेश. मैं चाहे ये करू, मैं चाहे वो करू, मेरी मर्जी. अशा हुकुमशहांनी आम्ही देशामध्ये एक पंतप्रधान करू नाही तर वाटून वाटून पंतप्रधान पद घेऊ का? पंतप्रधान पद म्हणजे बापाने दिलेली प्रॉपर्टी वाटली का काय? या देशाचं पंतप्रधान पद हे कोणत्या व्यक्तीच्या पित्याने वारशामध्ये दिलेली प्रॉपर्टी नाही. ते म्हणतात ना राणे, संजय राजाराम राऊत, तसं संजय राजाराम राऊत यांना मिळालेली प्रॉपर्टी नाही आहे पंतप्रधान पद म्हणजे. जे राजाराम राऊतांनी दिलंय आणि सांगितलंय बाळा वाटेल ते कर, थोडी सुनीलला दे, थोडी अनिलला दे, थोडी मला दे, थोडी त्याला दे, असं करायला ठेवलेली प्रॉपर्टी नाही आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बाळासाहेब केशव ठाकरे यांच्या वंशपरंपरागत मालमत्तेतून मिळालेली प्रॉपर्टी म्हणजे देशाचं पंतप्रधान पद नाही आहे. राहुल राजीव गांधी यांना राजीव फिरोज गांधी यांच्याकडून मिळालेली प्रॉपर्टी नाही आहे की वाटेल तशी वाटून घ्यावी आणि वाटेल त्याला द्यावी. शरदचंद्र गोविंदराव पवार यांना त्यांच्या वारशातून मिळालेली ही प्रॉपर्टी नाही आहे की थोडे दिवस तू घे, थोडे दिवस मी घेतो, असं करायला ही वारसा हक्कानं मिळालेली प्रॉपर्टी नाही आहे. हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. आम्ही काही करू म्हणजे, अरे खरे हुकुमशाह तर तुम्ही आहात, खरी हुकुमशाही प्रवृत्ती तर तुमच्यामध्ये आहे. आम्ही वाटेल ते करू, आम्ही वाटून घेऊ, आम्ही बघून घेऊ, आम्ही करून घेऊ. आणि करून घेऊ म्हणायला जनतेने तुम्हाला बहुमत तर द्यायला हवं. म्हणजे आझमशनवर मला सुद्धा ते शक्यता वाटत नाहीये की जनता यांना बहुमत देईल आणि मग हे वाटून घेतील आणि वाटून खातील. तसं झालं ना तर या देशासाठी अत्यंत वाईट दिवस असेल आणि देशाचं नशीब एवढं वाईट नाही हे लक्षात ठेवा. निवडणुकीत कोणत्या मुद्द्यावर लढायचं आहे त्या मुद्द्यावर तुम्ही लढत राहा, पण या देशाच्या प्रमुखाची पदं अशी संक्रांतीच्या वाणासारखी वाटून घ्यायची नाहीयेत हे लक्षात ठेवा.
संक्रांतीला वाटलेला तिळगुळ 7 जणांनी वाटून खाणं ही गोष्ट जेवढी वेगळी आहे ना, जेवढी चांगली आहे ना, तेवढं देशाचं पंतप्रधान पद वाटून खाणं ही वाटून खाण्याची गोष्ट नाही. आणि आजपर्यंत हेच धंदे केलेत ना, हेच धंदे केलेत, मिळालेलं पद वाटून खाल्लंय आणि त्याचमुळं या सगळ्या गोष्टी घडतायत. खरे हुकुमशहा हेच आहेत जे मेरी मर्जी म्हणून सत्ता चालवण्याची आणि सत्ता वाटून घेण्याची भाषा करतायत. तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.